मित्रांनो, स्टार प्रवाहावरील aai baba retire hot ahet ही मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. या मालिकेतील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. या दरम्यानच aai baba retire hot ahet या मालिकेच्या प्रेक्षकांसाठी एक मोठी बातमी समोर आलेली आहे. पाहूयात काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, aai baba retire hot ahet या मालिकेच्या प्रेक्षकांसाठी नुकताच एक मोठी बातमी समोर आलेली आहे. कारण aai baba retire hot ahet ही मालिका बंद होणार असल्याचं समजलेलं आहे. aai baba retire hot ahet या मालिकेच्या वेळेस आपल्यांना शुभ विवाह ही मालिका पाहायला मिळणार आहे. त्यामुळे aai baba retire hot ahet ही मालिका बंद करावी लागणार आहे. मालिकेत मुख्य भूमिकेत दिसणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्री निवेदिता सराफ यांनी सुद्धा याबद्दलची माहिती दिलेली आहे. निवेदिता सराफ या म्हणाल्या, aai baba retire hot ahet ही मालिका बंद होतीये. तुम्हा सर्व प्रेक्षकांनी या मालिकेला भरभरून प्रेम दिलं, परंतु मालिका आहे आज ना उद्या बंद करावी लागेल. म्हणूनच मी व माझी मालिका तुम्हा सर्व प्रेक्षकांचं निरोप घेतेय. लवकरच भेटूया एका नवीन भूमिकेतून, असं निवेदिता सराफ यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे aai baba retire hot ahet ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार असल्याचं समजलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्ही ही मालिका पाहता का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.